जुनी पेन्शन योजना OPS पुनर्संचयित करण्याबाबत 19 नोव्हेंबर 2025 पर्यंतची सर्वात मोठी आणि ताजी अपडेट ही सुप्रीम कोर्टाच्या नुकत्याच दिलेल्या निकालाची आहे. सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केले आहे की जर एखाद्या सरकारी कर्मचाऱ्याची भरती जाहिरात म्हणजेच रिक्रुटमेंट नोटिफिकेशन 1 जानेवारी 2004 पूर्वी प्रसिद्ध झाली असेल, तर त्या कर्मचाऱ्याला जुन्या पेन्शन योजनेचा OPSचा लाभ मिळण्यास पात्र ठरेल, मग त्याची प्रत्यक्ष नियुक्ती म्हणजे जॉईनिंग 2004 नंतर का असेना. यापूर्वी बहुतांश प्रकरणांमध्ये फक्त जॉईनिंगची तारीख पाहिली जायची. त्यामुळे हजारो कर्मचारी NPSमध्ये अडकले होते. आता हा नियम बदलला गेल्याने त्यांच्या केसेस पुन्हा उघडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या निकालामुळे रेल्वे, संरक्षण, केंद्रीय विद्यालय, पोस्ट विभाग अशा अनेक केंद्रीय संस्थांमधील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे आणि सरकारवर OPS परत आणण्याचा किंवा किमान या कर्मचाऱ्यांना OPS देण्याचा दबाव वाढला आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट केंद्र सरकारच्या युनिफाईड पेन्शन स्कीम UPS संदर्भात आहे. UPSसाठी ऑप्शन देण्याची मुदत आता 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे, कारण आत्तापर्यंत फक्त 5-6% कर्मचाऱ्यांनीच UPS निवडले आहे. UPSमध्ये कर्मचाऱ्याला 50% शेवटच्या पगाराप्रमाणे हमीच्या पेन्शनचा लाभ मिळतो, पण त्यासाठी 18% योगदान म्हणजे कर्मचारी 10% अधिक सरकार 8% द्यावे लागते. तर OPSमध्ये कर्मचाऱ्याचे स्वतःचे योगदान शून्य असते. त्यामुळे बहुतांश कर्मचारी अजूनही OPSचीच वाट पाहत आहेत. राज्य पातळीवर छत्तीसगडमध्ये सर्वात मोठी बातमी आहे. छत्तीसगड सरकारने वीज विभागातील 2004 नंतर नियुक्त सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा OPSमध्ये समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे आणि येत्या काही आठवड्यांत याची अधिसूचना निघण्याची शक्यता आहे. तमिळनाडू DMK सरकार OPS लागू करण्यासाठी दबावाखाली आहे आणि शिक्षक कर्मचारी संघटना सध्या बेमुदत संपावर आहेत. पंजाबमध्ये आप सरकारने 2022मध्ये OPS लागू केली होती, पण अद्याप पूर्णपणे कार्यान्वित झालेली नाही. राजस्थान आणि झारखंड ही दोनच राज्य सध्या पूर्णपणे OPS लागू करणारी आहेत. एकंदरीत सुप्रीम कोर्टाचा हा निकाल OPSच्या पुनर्स्थापनेकडे एक मोठे पाऊल मानले जात आहे. यामुळे सरकारला एकतर संपूर्ण OPS परत आणावी लागेल किंवा किमान 2004 पूर्वीच्या जाहिरातींवरील सर्व कर्मचाऱ्यांना OPS द्यावे लागेल. पुढील काही महिन्यात आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता आहे आणि त्यात OPSचा मुद्दा केंद्रस्थानी राहील. सध्या तरी कर्मचाऱ्यांसाठी हा सर्वात सकारात्मक कालखंड आहे आणि पुढचे 6 महिने निर्णायक ठरणार आहेत.